पांडू तात्या हे आमचे जवळचे मित्र. त्यांचा झोपेचा प्रकार अगदी निराळा आहे. आम्ही त्यांना झोपाळू म्हणतो. ढेकणांनी त्यांची झोप कधी मोडली नाही, डासांनी ती कधी उडाली नाही आणि काळजीने तिला कधी मज्जावही केला नाही. भोजन व झोप यामध्ये काही वेळ गेला पाहिजे असा नियम आहे. तो पाळण्याचे त्यांना कधी कारण दिसले नाही. जेवण झाल्याबरोबर झोपण्याची व उठल्याबरोबर जेवण्याची त्यांची नेहमी तयारी असते. फार जेवल्याने त्यांची झोप कधी बिघडली नाही आणि फार झोपल्याने त्यांची भूक कधी कमी झाली नाही. ते खूप घोरत. त्यांच्या घोरण्यामुळे त्यांच्या जवळपासच्या लोकांचा कधी डोळ्यास डोळा लागत नाही. पण आपल्या घोरण्यामुळे त्यांची स्वतःची कधीच झोपमोड झाली नाही. त्यांच्या घोरण्याच्या आवाजात डासांचे गुणगुणणे लोपून जाते. त्याचप्रमाणे घड्याळाचा गजरही लोपून जातो. तात्यांचे घोरणे उच्च स्वरात चालत असते. त्या स्वरात कुत्र्याचे भुंकणे व गस्तवाल्याची साद ही दोन्ही गडप होतात. त्या स्वरामुळे शेजारपाजाऱ्यांस रात्रीच्या वेळी परस्परांशी ओरडूनच बोलावे लागते. भर उन्हाळ्यातही त्यांना घरांची सारी दारे व खिडक्या लावून व कानात बोळे घालून निजावे लागते. दुपारच्या झोपेच्या नियमाने कधीकधी पांडुतात्यांची फार गैरसोय होऊ लागली. तेव्हापासून तात्यांनी मनाचा एक निग्रह केला. झोपेसाठी ठराविक वेळ देण्यापेक्षा संधी मिळेल तेव्हा वाटेल तितका वेळ झोप घ्यावी असे त्यांनी ठरवले. आपल्या निग्रहाची त्यांनी जारीने अंमलबजावणीही सुरू केली. आता त्यांची दिवसाची झोप 2-3 तासाऐवजी 5-5, 7-7 तास होऊ लागली. स्नेही मंडळीच्या गप्पा चालू असता त्यांच्या देखत बसल्या बसल्या ते झोप काढू लागले. मधून मधून ते ज्या डुलक्या घेत त्यामुळे त्यांच्या सोबत्यांना असे वाटे की त्यांनी नुसते डोळे मिटून घेतले आहेत आणि त्यांचे गप्पा गोष्टींकडे पूर्ण लक्ष आहे. इतकेच नव्हे तर ते मान हलवून मान्यताही दाखवत आहेत. एखाद्या वेळी वाद भरास आला असता तात्या दोन्ही बाजूंच्या म्हणण्यास सारख्याच जोराने मान हलवताना दिसतात. ते पाहून त्यांच्या निपक्षपातीपणाबद्दल सर्वांना कौतुक वाटे. आता रात्रीचे जागरणे करण्यास तात्यांचा विरोध नाही. ते इतरांबरोबर गाण्याच्या बैठकीस जात आणि तिथे आपल्या घोरण्याने बाजाच्या पेटीची साथ देत. तात्या बैठकीत श्रोते म्हणून जात खरे, पण आपल्या घोरण्याने इतरांना श्रोते करून परत येत. मोठमोठ्या गवयांच्या पहाडी आवाजांचे त्यांच्या घोरण्यापुढे तेज पडत नसे. आगगाडी पकडायची असली म्हणजे तात्यांच्या जीवाची धांदल तर विचारूच नका. जेवणानंतर लहानशी डुलकी आली की सारा घोटाळा व्हायचा.
या गाड्यांच्या वेळा नेहमी गैरसोयीच्याच. जेवण झाल्यावर जरा स्वस्थपणे पडू म्हटलं तर सोय नाही. झोपेच्या वेळी गाडीने स्टेशनावर येता कामा नये असा सरकारनं नियमच करावा असे ते म्हणत. तात्यांना मोठ्या शिकस्तीने गाडी सापडली तर ते वेळेवर मुक्कामाला पोहोचतील याचा मुळीच नेम नसे. ते झोपेच्या भरात नेहमी मुक्कामाच्या पुढे 2-3 स्टेशने जायचे. झालेल्या चुकीची दुरुस्ती करण्याकरता तिथे उतरून उलट दिशेने येणाऱ्या गाडीने परत यायला निघायचे, पण मुक्कामाच्या मागे 2-3 स्टेशने गेल्यावर जागे व्हायचे. हा प्रकार घड्याळाच्या लंबकाप्रमाणे 2-3 वेळा झाल्यावर मग कुठे त्यांना मुक्कामाचे ठिकाण दिसायचे. एकदा ते मुंबईहून पुण्यात जाणाऱ्या गाडीची कल्याण स्टेशनवर वाट पाहत बसले असता, नव्हे निजले असता त्यांच्या लागोपाठ 3 गाड्या चुकल्या. दर खेपेस गाडीने निघायची शिट्टी फुंकल्यावर तात्या जागे व्हायचे. तिच्या मागे धूम ठोकूनही ती हाती लागत नाही हे कळून आल्यावर हात हलवत परत यायचे. पुढील गाडीस अजून अवकाश आहे, तितक्यात आणखी एक झोप काढण्यात हरकत नाही अशा भरवशावर ते पुन्हा लवंडायचे, पण पुन्हा तसेच घडायचे. तिसऱ्या खेपेस तर डोळ्यांवरची झापड पुरती उडालेली नसल्यामुळे ते गाडीच्या मागे धावायचे सोडून उलट दिशेलाच धावत सुटले. चौथ्या खेपेस गाडी सापडण्याचे कारण एवढेच की त्यांनी गाडी येण्यापूर्वी आपल्याला उठवण्यासाठी हमालाला बजावले होते. उठायला उशीर लागल्यास जेवण तयार आहे हा मंत्र कानात उच्चारायला त्यांनी त्याला मुद्दाम सांगितले होते. तात्यांनी अलीकडे तर केव्हाही झोप यावी अशी सवयच जडवून घेतली आहे. ते बसून झोप घेतात, उभ्याने झोप घेतात, फार काय पण चालतानाही ते झोप घेतात. त्यांना पळत पळत झोप घेताना मात्र अजून कोणीही पाहिलेलं नाही.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe the channel. धन्यवाद.